भाविकांच्या सेवेला वटवृक्ष मंदिराचे प्राधान्य-आमदार मनोज घोरपडे. श्री स्वामी समर्थांच्या मूळ स्थान असलेल्या श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे कार्य हे सेवाभावी वृत्तीचे आणि समर्पित भावनेने चालते. त्यामुळे भाविकांच्या सोयीसुविधा आणि सेवेला वटवृक्ष मंदिर समिती नेहमीच प्राधान्य देते, असे प्रतिपादन कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी व्यक्त केले. ते नुकतेच श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने चेअरमन महेशजी इंगळे यांनी आमदार घोरपडे यांचा स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद आणि प्रतिमा देऊन सत्कार केला. यावेळी आमदार घोरपडे म्हणाले की, स्वामी समर्थांच्या भक्तांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या वाढत्या भाविक संख्येचा विचार करून मंदिर समिती अहोरात्र भाविकांच्या सेवेत तत्पर आहे. मर्यादित परिसरातही गर्दीचे नियोजन आणि दर्शन व्यवस्था उत्तमरित्या पार पडते. ही सेवा खरोखरच प्रेरणादायी असून मंदिर समितीच्या सेवाभावी कार्याचा मला अभिमान वाटतो. याप्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे स्वीय सहाय्यक नागेश कलशेट्टी, प्रथमेश इंगळे तसेच मंदिर समितीचे विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, बाळासाहेब एकबोटे, शिवशरण असलेर, अमर पाटील, खाजप्पा झंपले, विपुल जाधव, संतोष जमगे, श्रीकांत मलवे आदींसह अनेक भाविक उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.